आज आपण अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने साधा सिंपल असा चॉकलेट केक पाहणार आहोत. हा दिसायला जितका सुंदर दिसतोय तितकाच टेस्टी आहे आणि कोणीही सहज बनवू शकेल इतका सिंपल देखील आहे. जरी तुम्ही पहिल्यांदा बनवणार असाल तरी देखील परफेक्ट केक तयार होतो. स्टेप बाय स्टेप मी रेसिपी शेअर केलेली आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट केक कसा केला आहे तो समजेल. तर सगळ्यात अगोदर आपण केक कशामध्ये बनवणार आहोत, तर इथे मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे. त्याला ऑइल आणि बटर पेपरने आपल्याला ग्रीस करायचं आहे. बटर पेपर जर नसेल तर फक्त ऑइलने ग्रीस करून घेतलं तरी काही हरकत नाही आहे. बरं, इथे टीनची तयारी केली. आता पुढची प्रोसेस म्हणजे आपल्याला बेक कशात करायचा आहे. तर बेक करण्यासाठी इथे मी पॅन घेतलेला आहे. आता आपल्याला याच्या खाली असा तवा ठेवायचा आहे. जाडबुडाचा तवा घ्यायचा आणि त्याच्यावर असा आपल्याला पॅन ठेवायचा आहे. याने काय होईल, आपला जो केक आहे तो खाली करपणार नाही. त्यासाठी ही पद्धत करायची. आणि आपण जेव्हा केक तयार करू तो केक टीन यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचा आहे आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवत असताना आपल्याला एकदम चिटकून ठेवायचं नाही आहे, तर थोडंसं उंच असणारं झाकण ठेवायचं आहे. त्यासाठी इथे मी पातेलं घेतलेलं आहे. याने काय होईल, जेव्हा आपला केक फुलून येतो तेव्हा तो चिटकला जाणार नाही, त्यामुळे शक्यतो पातेल्याचाच वापर करायचा. आणि आता आपल्याला हा जो पॅन आहे तो गरम करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर केक करण्याच्या अगोदर आपल्याला तवा छान असा गरम करून घ्यायचा, त्यामुळे हा मी गॅसवर गरम करायला ठेवून देते. म्हणजे काय होईल, तवा आपला चांगला प्रीहीट होऊन जाईल. तर तवा प्रीहीट होतोय तोपर्यंत इथे आपण केक तयार करून घेऊया. तर एक भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये इथे मी रेडीमेड केक प्रीमिक्स घेतलेला आहे. इथे मी व्हॅनिलामध्ये घेतलेला आहे. हे केक प्रीमिक्स तुम्हाला कोणत्याही केक शॉपमध्ये किंवा मार्केटमध्ये सहज उपलब्ध होईल. तर याने जर तुम्ही केक बनवला तर अगदी परफेक्ट केक तयार होतो, म्हणजे मेजरमेंटची काही गरज पडत नाही आहे आणि कधीही तुमचा केक याने फसणार नाही. तर इथे मी दोन केक करणार आहे, त्यामुळे इथे मी चार कप इतकं केक प्रीमिक्स घालून घेतलेला आहे. तुम्ही जर एकच केक करणार असाल तर तुम्ही याचं निम्म करून घ्यायचं आहे. इथे आपण व्हॅनिला प्रीमिक्स घेतलेला आहे, पण मला व्हॅनिलामध्ये केक करायचा नव्हता, त्यामुळे मी यामध्ये कोको पावडर घालून घेते. म्हणजे इथे मी चॉकलेट प्रीमिक्स तयार करून घेणार आहे. चॉकलेट प्रीमिक्स हे सेपरेट देखील मिळतं, पण माझ्याजवळ जे उपलब्ध होतं व्हॅनिलाचं त्यालाच मी चॉकलेट प्रीमिक्स तयार करून घेतलं. तुम्हाला जर व्हॅनिलामध्ये करायचा असेल तर तसाही तुम्ही करू शकता, फक्त कोको पावडर ॲड करायची नाही आहे. तर कोको पावडर यामध्ये मी चार चमचे घालून घेतली आणि आता यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळे काय होतं, आपला जो केक आहे तो कडक बनत नाही, छान असा सॉफ्ट बनतो, त्यामुळे तेल घालणं गरजेचं आहे.
तेल घालत असताना यामध्ये कोणत्याही वासाचं तेल वगैरे वापरायचं नाहीये, ज्या तेलाला वास नाहीये असंच तेल वापरायचं. छान मिक्स करून घ्यायचंय आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर एकदम पाणी वापरायचं नाहीये, थोडं थोडं पाणी जसं लागेल तसंच घालून घ्यायचंय आणि या पद्धतीचं इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता असं परफेक्ट रिबन कन्सिस्टन्सी झाली की समजायचं परफेक्ट इथं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता लगेच हा जो आपण केक टीन तयार केलेला होता त्यामध्ये आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचंय. तर इथे मी दोन भागामध्ये करत आहे, त्यामुळे अर्धा भाग यामध्ये घालून घेतलाय आणि अर्धा मी दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. तर बॅटर घातल्याच्या नंतर थोडंसं स्पॅच्युलाने ते सगळीकडे पसरवून घ्यायचंय आणि थोडंसं हलकंसं याला टॅप करून घ्यायचं आहे. याने काय होईल, जे काही एअर बबल्स असतील ते निघून जातील आणि आपला जो केक आहे तो छान फुलून येतो. तर आता हा आपल्याला तीस मिनिटासाठी बेक करायला ठेवायचा आहे. तर आता आपण या पॅनमध्ये ट्रान्सफर करू आणि हा पॅन आपल्याला आता गरम तव्यावर ठेवून द्यायचा आहे. केकवर जेव्हा आपण झाकण ठेवतो तर लक्षात ठेवायचं की कोणत्याही बाजूने हवा वगैरे जाणार नाही, या पद्धतीचं झाकण असायला पाहिजे, म्हणजे केक परफेक्ट बेक होतो. तर इथे तीस मिनिटं झाल्याच्या नंतर मी केक पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. गरज वाटली तरच आपल्याला सुरीने चेक करायचा, पण इथे परफेक्ट आपला केक बेक झालेला आहे. प्रीमिक्स घेतलं तर काही अडचण येत नाही केक बेक करण्यासाठी. तर आता हा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. केक थंड होतोय तोपर्यंत आपण काय करायचंय, पुढची तयारी करून घेऊया. आता इथे मी काय केले, चॉकलेट घेतलेलं आहे. तर हे असं चॉकलेट तुम्हाला कोणत्याही मार्केटमध्ये किंवा केक शॉपमध्ये सहज मिळून जातं. तर इथे मी डार्क चॉकलेट घेतलेलं आहे. साधारण दोनशे ग्रॅम इतकं मी चॉकलेट कट करून घेणार आहे. याने आपल्याला केकला डेकोरेट करायचं आहे, त्यामुळे इथे चॉकलेट कट करून घ्यायचे आणि आता आपल्याला ह्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. तर चॉकलेट जे आहे ते मेल्ट करत असताना काय करायचं आहे, एक छोटं पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्ध पाणी घालून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर पाणी छान गरम करून घ्यायचं आहे आणि पाणी गरम झालं की यावर आपल्याला जे चॉकलेट कट करून ठेवलेलं भांडं आहे ते ठेवून द्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला चॉकलेट मेल्ट करून घ्यायची. आपण जर डायरेक्ट गॅसवर गरम केली चॉकलेट किंवा मेल्ट केली तर ती करपून जाण्याचे चान्सेस आहे. या पद्धतीने जर मेल्ट केली तर परफेक्ट मेल्ट होते, म्हणजे ती चिटकत नाही किंवा करपत नाही. तर इथे पाहू शकता परफेक्ट अशी मेल्ट झालेली आहे. चॉकलेट मेल्ट करत असताना फक्त एवढी काळजी घ्यायची की पाण्याची जी वाफ आहे ती चॉकलेटला लागता कामा नये, नाहीतर चॉकलेट खराब होतं. तर इथे बऱ्यापैकी मेल्ट झालं. आता आपल्याला यामध्ये दूध ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे मी कोमट दूध घालून घेते, साधारण पाच ते सहा चमचे घालून घेणार आहे, कारण हे जे चॉकलेट आहे ते आपल्याला केकवर डेकोरेट करण्यासाठी वापरायचे आहे, त्यामुळे थोडंसं लिक्विडी करून घ्यायचे.
दूध वापरत असताना देखील दूध आपल्याला एकदम वापरायचं नाहीये. तर इथे मी दोनशे ग्रॅम चॉकलेटसाठी सहा चमचे इतकंच दूध वापरलेलं आहे. दूध घातल्याच्या नंतर छान असं मिक्स करायचंय. तर आता तुम्हाला वाटत असेल की हे थिक झालेलं आहे, पण जसजसं आपण मिक्स करत जाऊ तसं तसं परफेक्ट होतं. तर आता यामध्ये मी एक चमचाभर बटर घालून घेते. रूम टेम्परेचरचं बटर ॲड करायचंय. बटर जर नसेल तर तूप देखील वापरून घेऊ शकता. याने काय होईल, आपलं जे चॉकलेट आहे ते छान असं शायनी होतं, त्यामुळे बटर मी वापरलेलं आहे. नाही वापरलं तरी काही हरकत नाहीये. छान हे सगळं मिक्स करायचंय. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी लिक्विड झालेलं आहे चॉकलेट आपलं. तर आता हे चॉकलेट आपल्याला थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे. दोनशे ग्रॅम चॉकलेटमध्ये एक केकचा बेस छान असा डेकोरेट करून तयार होतो. तर इथे चॉकलेट आपलं बऱ्यापैकी मेल्ट झालंय. आता ह्याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता खूपच मस्त शायनी असं झालेलं आहे. तर हे चॉकलेट थंड होते तोपर्यंत आपण इथे केकची तयारी करून घेऊया. म्हणजे इथे आपला केक देखील बऱ्यापैकी थंड झालेला आहे. त्याला आता डीमोल्ड करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला त्याच्या सगळ्यात अगोदर कडा सोडून घ्यायच्या आहेत. केक जो आहे तो पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच त्याला डीमोल्ड करायचा, नाहीतर तुटण्याचे चान्सेस असतात. खूपच नाजूक असतो हा केक. तर इथे पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच मी याला डीमोल्ड केलेला आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट असा आपला केक बेक झालेला आहे. तर इथं तुमच्या लक्षात आलंच असेल की अगदी बाहेर मिळतो तसाच्या तसा केकचा स्पॉन्ज आपण घरच्या घरी कसा तयार करू शकतो. फक्त रेडीमेड प्रीमिक्स आणायचा आणि तयार करायचा. तर इथे केक टिनला अजिबात कुठे चिटकलेला नाहीये. तर इथे मी तुम्हाला जवळून दाखवतेय, परफेक्ट असा स्पॉन्ज तयार झालेला आहे. आणि दुसरीकडे मी दुसरा केक देखील याच पद्धतीने तयार करून घेतलेला होता. तर हा मी पातेल्यामध्ये केलेला आहे. तर पाहू शकता तो देखील अगदी परफेक्ट झालेला आहे. पातेल्यामध्ये करत असताना देखील सेम प्रोसेस फॉलो करायची. जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला खाली एक रिंग ठेवून द्यायची आणि तव्याप्रमाणेच पातेलं देखील प्रीहीट करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला त्यामध्ये केक ठेवून द्यायचा आहे आणि झाकण लावून तीस मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. तर हा देखील सेम प्रोसेसने मी बेक करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता हा देखील परफेक्ट असा बेक झालेला आहे. तर आता आपण याला डेकोरेट करून घेऊया. तर तुम्हाला हा जर स्पंज असाही खायचा असेल तर असाही तुम्ही खाऊ शकता, पण थोडंसं त्याला डेकोरेट करून घेतलं की अगदी तो टेस्टी होतो आणि बाहेर मिळतो तसाच्या तसा तयार होतो. तर सगळ्यात अगोदर आपल्याला त्याचे लेअरिंग करून घ्यायची. तर वरचा जो फुगीर भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि आता व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला या केकचे दोन भाग करून घ्यायचे आहे, म्हणजे लेअरिंग करून घ्यायचे आहे. तर इथे माझी नॉर्मल सुरी आहे त्यामुळे ते व्यवस्थित कट होत नाही, म्हणजे त्याचे क्रम्बल्स निघतायत.
हा केक कट करत असताना जी दातावाली सुरी असते त्याचा वापर करायचा, म्हणजे जे असे क्रम्बल्स आहेत ते पडत नाहीत. तर इथे दोन भागामध्ये मी कट करून घेतलेला आहे. आता काय करायचंय, आपण जो कट केलेले दोन भाग आहेत त्यातला जो वरचा भाग असतो, म्हणजे कट केल्याच्या नंतर हा जो वरचा भाग असतो हा आपल्याला बेस म्हणून खाली ठेवायचा असतो आणि नंतर वरचा भाग ठेवायचा. याने काय होईल, आपल्याला केकला डेकोरेट करण्यासाठी सोपं जातं. तर आता हा भाग घेतलेला आहे. आता यावर आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने चमच्याच्या मदतीने यावर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. याने काय होईल, बराच वेळ आपला हा केक जो आहे तो सॉफ्ट राहतो. पाणी जर घातलं नाही तर हा केक कडक होतो, त्यासाठी पाणी घालून घ्यायचंय. बरेच जण यामध्ये शुगर सिरप वापरतात, पण केक बराच गोड असतो त्यामुळे शुगर सिरप वापरायची काही गरज नाहीये. आप-, आपण इथे पाण्याचाच वापर केलेला आहे. आता पुढे काय करायचं, आपलं जे चॉकलेट आहे ते बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. चॉकलेट थंड झाल्याच्या नंतर छान एकदा मिक्स करायचंय आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने केकवर आपल्याला हे चॉकलेट घालून घ्यायचं आहे. तर किती जाड पातळ लेअर द्यायची आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे. मी इथे एक लेअर देऊन घेतली. आता चॉकलेटची लेअर झाल्यावर आपल्याला यावर केकची लेअर देऊन घ्यायची आहे. म्हणजे सर्वात वरचा जो भाग आपण कट केलेला असतो तो मध्ये या पद्धतीने लावून घ्यायचा आणि आणि पुन्हा या बेसवर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे हा बेस देखील आपला कडक होणार नाही, त्यासाठी पाणी घालून घ्यायचे. तर किती लेअर देता त्याच्यावर डिपेंड आहे. तर इथे आपण तीन लेअर देणार आहोत. तर सर्वात शेवटची लेअर मी देऊन घेतली आणि आता यावर देखील आपल्याला चॉकलेट घालून घ्यायचे आणि सगळीकडे हे चॉकलेट आपल्याला एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. तर यावर देखील किती तुम्हाला जाड पातळ अशी लेअर हवी आहे त्यानुसार लेअर देऊन घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट अशी मी लेअर देऊन घेतलेली आहे आणि साईडने देखील याला कोट करून घेतलेला आहे. आता हा केक आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. आता पुढची तयारी म्हणजे यावर आपल्याला डेकोरेट करून घेण्यासाठी इथे मी पायपिंग बॅग घेतलेली आहे. ही देखील तुम्हाला कोणत्याही केक शॉपमध्ये सहज मिळून जाते. तर आता यामध्ये मी एक नोझल घालून घेतेय, तुम्ही तुमच्या आवडीचं नोझल यामध्ये घालून घ्यायचे. आता मगाशी जे आपण चॉकलेट वापरलं होतं ते लिक्विडी होतं, तर आता थोडंसं इथे मी थिक करून घेतलेलं आहे. म्हणजे मगाशी जेव्हा आपण दोनशे ग्रॅम चॉकलेटसाठी पाच ते सहा चमचे इतकं दूध घालून घेतलेलं होतं आणि आता दोनशे ग्रॅम चॉकलेटसाठी मी साधारण दोन चमचे इतकं दूध घालून घेतलेलं आहे. कारण हे चॉकलेट आता आपण पायपिंग बॅगमध्ये घालणार आहोत आणि डेकोरेट करणार आहोत, त्यामुळे डेकोरेट करण्यासाठी जेव्हा आपण चॉकलेट गनाश तयार करतो तेव्हा ते थिक असायला पाहिजे, त्यामुळे इथे मी दुधाचा वापर कमी केलेला आहे. आता इथे मी निम्म गनाश यामध्ये घालून घेतलंय आणि आता आपण या केकला डेकोरेट करणार आहोत. तर डेकोरेट ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार या पद्धतीने जरी केक तयार केला तरी देखील हा परफेक्ट लागतो, पण थोडंसं याला रिच दिसण्यासाठी आपण डेकोरेट करून घेऊया.
तर साध्या सिंपल पद्धतीने जरी केला हा केक तरी रिच लुक देतो, का कारण हा पूर्ण आपण चॉकलेटने तयार केलेला आहे. तर आवडीनुसार यावर डेकोरेट करायचं. तुम्हाला जर चॉकलेटने डेकोरेट करायचं नसेल तर सिंपलमध्ये तुम्ही केक तयार करून घेऊ शकता, पण या पद्धतीने जर तुम्ही चॉकलेट केक तयार केलं तर खूपच तो रिच लुक देतो. आणि एवढा साधा सिंपल हा केक अगदी बाहेरून जर तुम्ही आणायला गेला तर सहज हा पाचशे ते साडेपाचशेपर्यंत मिळून जातो. आपण जर तेवढ्याच पैशाचं जर सामान आणलं तर त्या सामानामध्ये आपले दोन मोठे केक होतात आणि एक छोटासा केक होतो, म्हणजे टोटल आपले तीन केक तरी तयार होतात. तर इथे परफेक्ट असा केक मी तयार करून घेतलेला आहे. साईडचं जे काही आपलं चॉकलेट सांडलेलं होतं ते थोडंसं क्लीन करून घ्यायचं आणि ते पाहू शकता मस्त असा आपला रिच चॉकलेट केक तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने मी दुसरा केक देखील तयार करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डेकोरेट करून घ्यायचं, ऑप्शनल आहे डेकोरेट करणं. तर आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सोप्यात सोप्या पद्धतीने चॉकलेट केक कसा तयार करायचा त्याची रेसिपी शेअर केलेली आहे. रेसिपी जर तुम्हाला थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.